हे बघा, गुंजवणी नदीचा खेकडा, खेकडा स्पेशल रस्सा.
आज काय बनवणार मग? खेकडा स्पेशल रस्सा.
हा हा, हे गुंजवणी नदीचे बोर तालुक्यातले दहा किलोचे आहेत खेकड्या.
काय बात करताय? आणि कुठून आले की आपले खेकडे? मग काकी किती किलो बनणार आहे सगळे? हे सगळे दहा किलो आहेत.
हा, चला मग आता खेकडा रस्सा बनवूया. आता आपण हा खेकडा फोडून घेऊया.
एकदम फटाफट.
हम्म नाही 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 चालू अजून.
आणि मग चावला खेकडा नाही ना?
आता आपण ह्याला स्वच्छ करून घेऊया. आता याचे आपण दोन तुकडे करून घेऊया आणि ते ठेवूया. आता आपले पाय स्वच्छ झालेले आहेत. आता आपण याला वाटून घेऊयात. हे आता आपलं वाटून झालेलं आहे. आता हे सगळं साफ करून घेतलेलं आहे. हे पेंदे आहेत, हे नांगडे आहेत आणि हे मांदे आहे. आता आपण बनवणार आहे गुंजवणी नदीच्या गावरान खेकड्याचा रस्सा. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत तेल.
बाकी तुमचं नाव?
माझं नाव धनश्री आनंद सोंडकर, राहणार दिडघर, तालुका भोर, जिल्हा पुणे.
अच्छा, प्रॉप. मग आपला जर खेकड्याचा आस्वाद घ्यायचा असेल तुम्हाला कसं कॉन्टॅक्ट करायला पाहिजे? तुमच्याकडे स्टॉल आहे का?
कॉन्टॅक्ट नंबरवरती त्र्या आहे ना त्र्याहत्तर सत्याऐंशी एक्केचाळीस सहासष्ट बारा बनवून देऊ शकतो, पण आदल्या दिवशी ऑर्डर द्यावी लागेल त्याला.
सांगा ना. अच्छा, तुम्ही म्हणून देऊ शकता.
आता आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकूया. आता हा कांदा आपण पाच मिनिटापर्यंत परतून घेऊया. आता आपला हा कांदा भाजून झालेला आहे. ह्यात आपण टाकणार आहोत हे मांद. ह्याला पण छान असं परतून घ्यायचं आहे.
खरी मजा याचीच वाटतं.
हा, ह्याची जी खरी मजा. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत मीठ. हा, जाडं मीठ. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया
अच्छा, हे नांगी.
हा नांगडे. आता आपण ह्याच्यात टाकूया हे पेंदे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यावर आपण आहे ना पाच मिनिटं जरा झाकण ठेवूया. आता आपण ह्याच्यावरचं झाकण काढूया. हे पहा, खूप छान परतून झालेलं आहे आता हे.
अच्छा,
आता ह्याच्यात आहे ना आपण हा बनवलेला मसाला टाकणार आहोत.
हा तुमचा घरचा मसाला आहे?
हा घरचा मसाला आहे, घरगुतीच मसाला.
अच्छा, घरगुती मसाला पूर्ण.
आम्ही हाच मसाला वापरतो, घरी पण हाच खातो. आता आपण हा मसाला टाकूया त्यात.
अरे वा.
आता हा मसाला त्यात छानपणे मिक्स करून घेऊया. आता हा मिक्स झालेला आहे आपला मसाला. आता ह्याच्यामध्ये आपण ते पायांचं जे वाटण काढलेलं होतं पाण्याचं, हा मिक्सरमध्ये, आता आपण ते ह्याच्यात ओतणार आहोत.
अच्छा, मग याची चव उतरते का याच्यामध्ये?
हा, ह्याची चव उतरते, ह्याच्याशिवाय चवच येऊ शकत नाही ना. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता आपलं हे उकळी आली की खेकडा रस्सा तयार झाला.
अरे,
घरचा वापरलेला आहे आम्ही हा मसाला, बाहेरचं काही नाही वापरलेलं, फक्त घरचं वापरलेलं आहे.
घरचा वापरला मसाला म्हणून त्यांची एकदम सिक्रेट रेसिपी. अरे वा, मसाले तुमचे सगळे.
हा, सगळे घरीच बनवतो आम्ही मसाले वगैरे.
अरे वा,
आता हे उकळी येईपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल जरा. हे पहा, झाला आता आपला खेकड्याचा रस्सा तयार.
अरे बापरे,
आता आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया.
मस्त रंग आलेला मसाल्याचा तुमचा. कमाल आहे तुमच्या मसाल्यांची.
हे पहा किती घट्ट आहे.
हो हो,
आता आपण बनवूया ही नसरापूरची स्पेशल खेकडा थाळी. आता आपण टाकूया पहिलं खेकड्याचं सुक्क. हे आलं सुक्क.
अरे बापरे, नांगी.
आता आपण भरूया रस्सा.
ही तर्री.
अरे वा, जबरदस्त एकदम मस्त.
आता आपण त्याच्यामध्ये ठेवूया ही आमची बाजरीची भाकरी, कांदा आणि लिंबू.
अरे बापरे, लिंबू,
आपला येणार हा इंद्रायणीचा राईस. आता आपण ह्याच्यावरती काय करूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया.
अरे बापरे, शोसाठी.
हा ह्याच्यावर.
अरे वा.
ही पार रेडी झाली आता आपली नसरापूरची स्पेशल खेकडा थाळी.
हो मित्रांनो, आता मस्तपैकी रेडी झालेली आहे त्यांची आजची नसरापूरची. या let's see.
ही आली आपली खेकडा स्पेशल थाळी.
खेकडा रस्सा, खेकडा सुक्क, इंद्रायणी राईस, भाकर, वा खूपच छान. आता ट्राय करतो. हा नांगडा गुंजवणी नदीचा केवढा मोठा आहे. हा हा, हे बघा मस्त मांस निघाले. अरे वा, बघा मसाला, हा ग्रेव्ही मस्त झाली. हा झाला रस्सा, खूपच छान.